नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम. आपण आता अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामधील निघोटवाडी या ठिकाणी आलो आहोत. निगोटवाडीचे काही ग्रामस्थ आहेत, आपल्याला त्यांनी फोन केला होता. ते म्हणले होते आम्हाला मुलाखत द्यायची आहे. नक्की आपण जाणून घेऊया काय विषय आहे त्यांच्याकडून. तर प्रथम नाव सांगा आणि
मी श्रीकांत पंडितराव निघोट, कोटवाडीचा शेतकरी आहे.
हा, तुम्ही फोन केला होता, काय नक्की विषय होता?
अ, ही पाठीमागं जी डीपी दिसते आपल्याला ती दोन वेळा चोरी गेली. पाठीमागं दोन महिन्यापूर्वी एकदा चोरीस गेली होती आणि आत्ता चार पाच दिवसापूर्वी एकदा चोरीस गेली. दोन महिन्यापूर्वी गेली त्यावेळेस पण आम्ही शिवाजी शेठ संपत निघोट यांना फोन केला असता त्यांनी चार पाच दिवसाच्या आतच ते डी डीपी वाचवायचं काम झालं. आत्ता पण तेच झालं. आम्ही त्यांना परत पण कॉल केला, त्यांनी दोनच दिवसात डीपी बसवण्याचं काम केलं.
किती किती एच पीची डीपी आहे?
ही दोनशे वीस.
दोनशे वीस एच पी डीपी.
हा हा. नाही, विषय कसा आहे साहेब, अं, इथं जवळजवळ दीडशे एकर क्षेत्र ह्या डीपीवर भिजतंय आणि कमीत कमी दहा पंधरा विहिरी आणि चाळीस पन्नास मोटारी चालतात. आणि इथला आजूबाजूचा परिसर तुम्ही बघा, सगळा बाग आहे ते.
दोनशे वीस डीपी जी आहे ती दोन दिवसात मिळाली तुम्हाला शिवाजी संपत निघोट यांच्यामुळे.
सगळा पाण्याखालचा एरिया. हो. हा, त्यांनी
मला वाटतं ते आता अं, पंचायत समितीसाठी उमेदवार आहेत.
हो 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 उमेदवारी.
काय सांगा त्यांच्याबद्दल?
एक धडाडीचं नेतृत्व आहे.
हम्म.
आमच्या पाठीमागं आमच्या कोणत्याही का काही अडचणी असू द्या, डीपी सारखं काम आहे, मग कृषी उत्पन्न बाजार समिती सारखं काम आहे.
कोणकोणती कामं झाली त्यांच्यामध्ये? डीपी सारखी तर कामं करताय पण का?
आमच्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेणारा नेता आहे. बैलगाड्यासारखा विषय आहे.
हम्म.
प्रत्येक विषयात त्यांचा हातखंडा आहे. आम्हाला अशी कोणती अडचण येऊ दे येऊन देत नाही. आम्ही फोन करा किंवा व कोणामार्फत जरी निरोप निरोप पाठवला असता आमच्या प्रत्येक कामाला ते होऊ देतात.
अडचणीच्या काळातही समस्या.
अडचणीच्या काळात अ, चांगला कार्यक्रम असू द्या किंवा दुःख असू द्या, कोणाच्या घरी काय विषय झाला असतात ते कधी पण पाठीमागं उभं राहतात. एक घरचा माणूस.
ठीक. तुमचा परिचय द्या. आणि या ठिकाणी आता हे शेतकऱ्यांनी सांगितलं शिवाजी संपत निघोट आहेत, त्यांच्या माध्यमातून डीपी असेल, विविध कामं अं, केली जात आहेत.
मी गणेश निघोट, निगोटवाडीचाच रहिवासी. माझं पण आता हे जे डीपीचा विषय, माझं पण क्षेत्र आहे इथं जवळजवळ दोन एकर क्षेत्र आहे. शेतामध्ये कांदे बिंदे प्रत्येकाचं म्हणजे जवळजवळ शंभर एक शेतकरी इथं, शंभर दीडशे शेतकरी या डीपीच्या मार्फत पाण्याचा स्रोत त्यांना सर्वांना आहे. डीपी दोन महिन्यापूर्वी डीपी चोरीला गेली होती. त्यावेळेस पण आता हे इलेक्शनचा विषय म्हणून म्हणत नाही, दोन महिन्यापूर्वी पण शेटला फोन केल्यानंतर पाच दिवसात डीपी आम्हाला भेटली. त्यावेळेस पण सर्व शेतकऱ्यांचा माल हा एकदम म्हणजे तोंडाला आलेला होता का बाबा नाही का, पाणी जर नसतं मिळालं तर पूर्ण शेतकऱ्यांचं म्हणजे हाल झाले असते, माल गेला असता आणि नुकसान भरपूर झालं असतं. पण शेटला फोन केल्यानंतर पाच दिवसाच्या आतमध्ये डीपी आम्हाला इथं बसून सर्वांना पाणी चालू करून दिलं. तीच सेम कंडिशन आता एक चार पाच दिवसापूर्वी डीपी चोरीला गेली. चोरीला गेल्यानंतर सर्व शेतकरी टेन्शन मध्ये आले का बाबा आता काय, सगळ्यांचे कांदे आहेत, कोणाचा गहू आहे, कोणाची मका आहे, सर्व शेतकरी म्हणजे टेन्शन मध्ये आले, बाबा आता काय करायचं. शेटला फोन केल्यानंतर शेट म्हणले काय काळजी करू नका, दोन दिवसात डीपी येऊन जाईल आणि दोनच दिवसात डीपी इथं आम्हाला बसून मिळाली.
रामदास वळसे साहेबांना
शंभर शंभरची डीपी मिळणं कठीण आहे, मात्र तुम्हाला दोनशे वीसची डीपी दोन दिवसात मिळालेली आहे.
हम्म हाच तर प्रश्न आहे. आणि शेट सारखं जर नेतृत्व असेल तर दोनशेचे नाही पार चारशेचे जरी असेल ना, दोन दिवसात डीपी मिळून जाते. इथं शेतकरी सर्व शेटच्या आधारावरती म्हणजे एक खंबीर नेतृत्व आमच्या मागे आहे सर्वांच्या शेतकऱ्यांच्या. त्याच्यामुळे इथं कोणाला कसलं टेन्शन नाही. प्रत्येक वेळेला कोणतीही वेळ असू द्या, कोणती अडचण असू द्या, शेटला फोन केल्यानंतर काम होऊन जातं.
ते नि- अं, निगोटवाडी गावचे सरपंच देखील होते.
सरपंच देखील होते त्यांच्या मार्फत.
कोणकोणती कामं झाली त्यांच्या माध्यमातून?
आता बैलगाडा घाट असन, आज म्हणजे निगोटवाडीला तसं बैलगाडा बैलगाडा जो घाट आहे सुरुवातीला एवढा प्रख्यात, त्यांनी त्याची प्रसिद्धी करून निगोटवाडीचं नाव पूर्ण पुणे जिल्ह्यात केलं शिवाजी शेटनी. त्याच्यानंतर पाण्याच्या स्कीम असन, रस्ते, विविध शेतकऱ्यांची काही आड अडलेली कामं असतील, तंटामुक्ती अध्यक्ष होते.
सगळ्यात महत्वाचं तंटामुक्ती अध्यक्ष असणे.
म्हणजे ग्राउंड लेवलला बाबा कोणाचं काही एकमेकांशी वाद जरी असन तरी शेठ एका फोनमध्ये तो वाद मिटवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि पूर्ण निगोटवाडी ही शेठच्या शब्दावर चालती. शेठ जर म्हणले ना असं तर तसंच होतं. म्हणजे असं हे एवढं चांगलं नेतृत्व. आणि
राजकारण शिवाजी संपत निगोटच का, दुसरा उमेदवार का नको?
दुसरा उमेदवार देऊन करणार काय? आज आता हा प्रश्न आहे, डीपी सारखा प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, किरकोळ वाद किंवा काही पण गोष्टी असन, शिवाजी शेठला फोन केल्यानंतर एका फोनमध्ये काम होते. दुसरा उमेदवार येऊन इथं काय करणार आहे आमचं, किंवा आमच्यासारखे माझ्यासारखे शेतकरी आहेत बाजूचे आजूबाजूचे.
निगो मला सांगा, बरोबर आहे. मला सांगा, निगोटवाडी सारख्या ठिकाणी त्यांनी काम केलं, पण बाहेर काम आहे का त्यांचं?
हम्म. हो, भरपूर काम आहेत.
मग निगोटवाडीचं काम करताय पण बाहेर काम करू शकतील का ते?
निगोट सगळे पूर्ण तालुक्यात त्यांचं काम चालू असतं. आज मार्केटवरती चेअरमन हे संचालक होते बाजार समिती. आज बैलगाडा पुणे जिल्हा आंबेगाव तालुक्याचे ते अध्यक्ष आहेत, अखिल बैलगाडा संघटना आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष आहेत.
त्याच्या माध्यमातून चांगलं काम करत.
त्याच्या माध्यमातून प्रत्येक बैलगाड्या बैलगाडा मालकासोबत त्यांचे संपर्क आहेत आणि प्रत्येक बैलगाडा मालकाचे त्यांना फोन असतात, काही अडचण असेल तर ते पण प्रश्न सोडवण्याचं काम ते त्या माध्यमातून करतात. म्हणजे असं नाही का फक्त निगोटवाडी म्हणून शेट उभे आहेत, तर पूर्ण तालुक्याचं त्यांना त्यांच्या ताकद आहे नेतृत्व करण्याची.
हा, निगोटवाडी म्हणूनच काम करताय असं
आणि शेठ सारखाच नेतृत्व पाहिजे. युवकांना पण त्यांच्याकडून खूप प्रेरणा मिळतात, खूप ताकद मिळते कोणती गोष्ट करण्यासाठी. त्याच्यामुळं शेठ सारखाच नेतृत्व या तालुक्याला पाहिजे. त्यांना मी एकच आवाहन करेन, आज नामदार दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी शेठ संपत हे नेतृत्व करतात. ते त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण म्हणजे आता हे सामाजिक काही अडचणी असतील, डीपी सारखे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या काही अडचणी आहेत, बऱ्याचशा अडचणीत हे शेठ सारख्या नेतृत्वालाच तुम्ही सपोर्ट करा आणि अशाच नेतृत्वाला तुम्ही तालुक्यात निवडून द्या. दिलीपरावजी वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली बरेचसे ने- नेते उभे आहेत आज. त्यांना प्रत्येकाला तुम्ही जनतेने त्यांना साथ दिली पाहिजे, कारण अशी विकास कामे हे ह्यांच्याशिवाय कोण करू शकत नाही.
जिल्हा परिषद
जिल्हा परिषदसाठी पंचायत समिती असन.
जिल्हा परिषदसाठी विष्णू काका हिंगे हे आहेत.
हम्म. बरोबर.
काय वाटते त्यांच्याबद्दल, तुम्ही काय सांगता?
विष्णू काका पण आज पस्तीस चाळीस वर्ष त्यांचं आज अं, ते काम करतात. ते दूध संघात त्यांचं काम आहे. अध्यक्ष होते ते कात्रज डेअरीमध्ये. त्यांच्या मार्फत पण भरपूर युवकांना तिथं कामे अं, रोजगार प्र- उपलब्ध करून दिला त्यांनी. बाकीची बरीचशी अशी शेतकऱ्यांच्या समस्या असतील, त्यांची पण से- अशीच कामं आहेत. त्याच्यामुळे त्यांना पण जिल्हा परिषदला विष्णू काका हिंगे आणि पंचायत समितीला शिवाजी शेठ संपत निघोट यांना प्रचंड बहुमताने जनतेने साथ देऊन निवडून आणलं पाहिजे, इतकं मी आव्हान पूर्ण जनतेला करतो.
त्यांनी सांगितलं अं, विष्णू काका हिंगे आणि शिवाजी संपत निघोट हे चांगलं काम करतायत, त्यांनाच निवडून द्या. काय वाटते, काय सांगा?
त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. आमच्या शिवाजी शेटनी आमच्या वाडीमध्ये पाण्याचा प्रश्न मोठा होता. महिला एक किलोमीटरवरून पाणी आणत होत्या, तर ते त्यावेळेस सरपंच होते आमच्या वाडीचे. त्यावेळेस त्यांनी ती स्कीम राबवली पाण्याची. तिथून पुढं महिलांना लांब पाणी आणायला जायला नाही लागलं. घरोघरी नळ योजना नळ योजना केल्या. त्यांचं काम एक नंबर आहे. तर मी असंच म्हणेन का बा दोघांनाही
त्यांनी आता कामं केली, इथून पुढे कामं करतील का चांगले ते?
शंभर टक्के करतील काम.
खात्री वाटते तुम्हाला?
शंभर टक्के खात्री आहे. एवढंच म्हणेन का दोघांनाही पण आमच्या एकूण शंभर टक्के मतदान होणार.
आता काय सांगा, आता या- यांनी सांगितलंय अं, का बुवा निघोटवाडी इथून शंभर टक्के मतदान होईल, अं, काय आहे नक्की?
शंभर टक्के होणार ना मतदान, कारण का त्यांनी पण अ, युवा कार्यकर्त्यांसाठी पण ते तेवढं करतात. सगळ्यांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं बाबा नाही का, सगळ्यांसाठी कोणाच्या छोट्या मोठ्या गोष्टी असू दे त्यांच्यासाठी शेट आता आवर्जून स्वतः उभे राहतात. म्हणजे नाही का असं लहान मोठा ते कधी असं हे भेदभाव करत नाही का, हा लहान आहे तो मोठा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नेतृत्व हे दमदार आहे. आजला गाव पातळीवर त्यांनी एवढी कामं केल्यात, मग ते बाहेर पण कामं करू शकतात. आजला पंचायत समितीला ते आत्ता उभे राहिले, इथून मागे उभे नसताना सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांचे जिल्हा परिषदला असू दे पंचायत समितीला मोठमोठे ना छोटे मोठे अनेक प्रश्न त्यांनी सोडवलेत. त्यामुळे शंभर टक्के निवडवाडीची जनता म्हणजे आजूबाजूचे पण सगळेच त्यांच्या मागे शंभर टक्के उभे आणि त्यांना निवडून शंभर टक्के जाणार.
शंभर टक्के.
हा.
काय सांगा ना, आता यांनी सांगितले अं, शिवाजी संपत निघोट शंभर टक्के निघोटवाडी पाठीमागे, पण इतर गाव माग पाठीमागे राहणार का?
आता आमच्या जवळपास आता आमच्या जवळपास शेवळवाडी, तांबडे तांबडेवाडा, वाळुंजवाडी, वडगाव आणि निघोटवाडीला खेटूनच ही सगळी वाड्या वस्ती गाव आहे.
आणि का राहणार ते सांगा.
तर ह्या गावातल्या लोकांचं म्हणजे.
आमचं निघोटवाडीतून शिवाजी शेठ यांना सगळे नावाशी ओळखतात, कारण की बैल बैलगाड्यामुळं किंवा ते निघोटवाडीचा सरपंच असताना तर त्यांची कामं पण बघितलेत आणि एकदम तर नेतृत्व म्हणून निघोटवाडीचं सरपंच की पद सरपंच असताना कामं केली भरपूर आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बरेच लोकांचे प्रश्न सोडवले. त्यामुळे हे सगळी गावं ही शिवाजी शेठच्या मागे शंभर टक्के ठामपणे उभे राहून त्यांना भरघोस मताने विजय करतील आणि सगळे युवक हे शिवाजी शेठच्या मागं आहे आणि ते शंभर टक्के अं, निवडून येईल.
जिल्हा परिषदसाठी विष्णू काका हिंगे.
विष्णू काका आणि शिवाजी शेठला आमच्या पट्ट्यातून चांगलं मतदान होईल.
तर तर नक्कीच अ, या ठिकाणी निघोटवाडीचे शेतकरी असतील, अ, तरुण वर्ग असेल, हे आपल्या समेत होते. त्यांनी सांगितलं या ठिकाणी डीपी असेल, अ, पाणी योजना असेल, अशा विविध योजना अ, शिवाजी निघोट असतील, विष्णू काका हिंगे असतील यांच्या माध्यमातून पूर्ण झाले. निघोटवाडी आणि इतरही गावं त्यांच्यासोबत पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील असं इथल्या ग्रामस्थांनी सांगितले. पाहूया येणाऱ्या काळात आता काय घडतंय ते. मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम, आंबेगाव.